Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. धर्माबद्दल ब्रह्मदेवांनी एक भविष्यवाणी केली होती, याचीच ही katha आहे. धर्माचे चार पाय. ब्रह्माने ध्यान लावले आणि त्यांच्यामधून सात दिव्य ऋषी उत्पन्न झाले. वशिष्ठ, मारीची, अत्री, अंगिरा, पुलस्त्यः, पुलह आणि क्रतू हे सप्तऋषी. त्यानंतर निर्मात्याच्या हृदयातून धर्माचा जन्म वळूच्या रूपाने झाला. ब्रह्माने धर्माबद्दल भविष्यवाणी केली. धर्मा, तू चार पायांवर उभा आहे. तुझे हे चार पाय चार गुणांचं प्रतीक आहे. सत्य, तपस, स्वच्छ आणि करुणा. ब्रह्मदेव म्हणाले, सध्या चालू असलेल्या सत्ययुगामध्ये तू चार पायावर उभा असशील, कारण या युगामध्ये चारही गुणांचं पालन केलं जाईल. पण जसं जसं नवयुग सुरू होईल तसं तसं तुझा एक एक पाय नष्ट होईल. त्रेतायुगात तुझ्याजवळ तीनच पाय असतील, कारण तपसगुणाचं पालन करणं कमी होईल. नंतर द्वापारयुगात तुझे दोनच पाय उरतील, कारण स्वच्छ चारित्र्याचं पावित्र्याचं मोल कमी होईल. कलियुगात तुझा एकच पाय बाकी असेल. हे ऐकून धर्म विचारात पडला. ब्रह्मदेव म्हणाले, कलियुगामध्ये अनेकांमध्ये करुणा हा गुण नसेल. धर्मा, मी तुला माझ्या हृदयातून जन्म दिला, पण इतरांच्या हृदयात तुला फार काळ स्थान मिळवता येणार नाही. अशी ही धर्माची katha. katha आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.